नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आदर्श शिक्षकांच्या पुरस्काराला ब्रेक. तीन वर्षापासून आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण नाही. शिक्षक दिनाच्या निमित्ताने कर्तृत्ववान शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो, परंतु गेल्या अनेक वर्षाच्या या परंपरेला प्रशासकीय राजवटीत ब्रेक लागला आहे. तीन वर्षापासून जिल्हा परिषदेवर प्रशासनाद्वारे कारभार सुरू आहे. प्रशासनामार्फत फक्त पुरस्कार जाहीर केले जात आहेत, मात्र पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम घेतला जात नाही, अशी परिस्थिती आहे. रायगड जिल्ह्यात तीन हजाराहून अधिक शाळा असून त्यात दोन हजार पाचशे एक जिल्हा परिषद शाळा आहेत. या शाळांमध्ये पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक असून सत्याऐंशी हजार ब्याण्णव विद्यार्थी या शाळांमध्ये शिक्षण घेत आहे. या विद्यार्थ्यांना घडविण्याचे काम शिक्षक करतात. शासनाच्या वेगवेगळ्या शैक्षणिक व अशैक्षणिक योजनांचे काम शिक्षक करतात. डिजिटल शिक्षण देण्याबरोबरच खेळता खेळता शिक्षण यावरही अनेक शिक्षक भर देत आहेत. आदर्शवत काम करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन जिल्हा परिषदेमार्फत गौरव केला जातो. या पुरस्कारामुळे शिक्षकांना एक प्रेरणा मिळते. हा पुरस्कार म्हणजे आदर्शवत शिक्षकांसाठी नवी ऊर्जा देणारे आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून पाच सप्टेंबरला दरवर्षी साजरा केला जातो. या दिनानिमित्त जिल्ह्यातील आदर्शवत शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. सन्मानपत्र देऊन हा गौरव केला जातो. त्यामुळे जिल्हा परिषदेचे या पुरस्काराचे महत्त्व वाढले आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाची ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे, परंतु या पुरस्कार वितरणाला ब्रेक लागला आहे. राजकीय राजवट संपून जिल्हा परिषदेवर एकवीस मार्च दोन हजार बावीस पासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. प्रशासनामार्फत जिल्हा परिषदेचा कारभार चालविला जात आहे. तरी देखील गेली तीन वर्षापासून आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम प्रशासन राबवू शकले नाही. पाच सप्टेंबर पूर्वी आदर्श शिक्षकांची यादी जाहीर केली जाते, परंतु त्यांचा प्रत्यक्ष सन्मान करण्यास जिल्हा परिषद प्रशासन उदासीन असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. मागील तीन वर्षापासून नव्वदहून अधिक शिक्षकांना अद्याप पुरस्कार मिळालेला नसल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या परंपरेला ब्रेक लागल्याचे चित्र आहे. यावर्षी देखील प्राथमिक विभागाच्या आदर्श शिक्षकांची यादी गुरुवारी दिनांक चार सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आली.
याबाबत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना संपर्क होऊ शकला नाही. एकंदरीत आदर्श शिक्षकांच्या पुरस्काराला प्रशासकीय राजवटीने ब्रेक लागला आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.